Maharashtra न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. आज आपण आहोत कामती या ठिकाणी. कामती जिल्हा परिषद गट या गटामध्ये सुद्धा इच्छुकांची भाऊगर्दी खूप मोठ्या पद्धतीनं होताना आपल्याला दिसते. त्याच धर्तीवरती आज कोरोली गावच्या एक सक्षम महिला नेतृत्व, मोहोळ तालुका काँग्रेसच्या विद्यमान अध्यक्षा, आपण यांच्याशी आज आपण या गटाबद्दल, कामती जिल्हा परिषद गटाबद्दल चर्चा करणार आहोत. त्या सुद्धा इच्छुक आहेत, त्यांचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये नाव या निवडणुकीसाठी येत आहे. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार सर.
तुमचा संपूर्ण परिचय.
विद्या विजयकुमार कोळकूर, राहणार कोरोली, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. माझं शिक्षण MA B.Ed complete आहे आणि मी मोहोळ काँग्रेस तालुका अध्यक्ष आहे आणि माझं कमीत कमी 10 ते 15 वर्ष मी सोशल वर्कर म्हणून सामाजिक कार्य करत आहे.
मॅडम, काय सांगाल, कामती जिल्हा परिषद गट सर्वसाधारण महिला आहे, आपण सुद्धा इच्छुक असल्याचं खूप मोठ्या प्रमाणात आमच्यापर्यंत त्या बातम्या येतात की आपण इच्छुक आहात, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कामती जिल्हा परिषद गट हा सर सर्वसाधारण महिलांसाठी पडलेला आहे. त्यामुळं मी कमीत कमी 10-15 वर्ष या सोशल वर्करमध्ये काम करते. पद हे मला 10 वर्षापूर्वी भेटले, पण मी सुरुवातीपासून सोशल वर्कर म्हणून माविम या बचत गट, माविम महिला आर्थिक विकास महामंडळ या माविम क्षेत्रातून मी CRP म्हणून अगोदर कामाची सुरुवात केली. मग कोरोली म्हणा, कामती म्हणा किंवा वटवटे म्हणा, जामगाव म्हणा, बुद्रुक म्हणा, अशा या माविमला जोडलेल्या कामतीमध्ये आमचं ऑफिस आहे. माविमला जोडलेल्या कमीत कमी 40 ते 50 गावं, या गावामध्ये प्रत्येक गावात जाऊन मी बचत गटाची स्थापना केली. ज्यावेळेस स्त्री ही फक्त चूल आणि मूल पुरताच मर्यादित होती, त्यावेळेस त्यांना बचत गट म्हणजे काय किंवा सेव्हिंग म्हणजे काय, बचत कसं करायचं असतं किंवा बँकेत अकाउंट कसं खोलायचं असतं, हे कोणत्याही पद्धतीची माहिती त्या महिलेपर्यंत नव्हतं. आम्ही प्रत्येकाच्या गावोगावी जाऊन मी कॅम्प लावले एक 10-10 महिला घेऊन, त्या गावात जाऊन त्यांना बचत गटाचं महत्व सांगितलं. नंतर ना सेव्हिंग कशी करायची असते, बँक अकाउंट कसं करायचं, त्या महिलांना बँकेतनं आणि घरातनं येणं जाणं सुद्धा जमायचं नव्हतं. त्यामुळे सरकार आलं, आल्यानंतर मी प्रत्येक महिला झिरो बॅलन्सची स्कीम निघाली होती त्यावेळेस. त्यावेळेस 400 ते 500 महिलांचे मी कोरोलीमध्ये म्हणा, बाकीच्या आजूबाजूच्या गावाला म्हणा, कामतीमध्ये म्हणा, त्यांना झिरो बॅलन्सवर बँकेत न येता मी त्यांच्या घरी जाऊन पर्सनली ते खाते अकाउंट ओपनिंग करून दिलं. त्यावेळेस त्या महिलांना त्याचं महत्व कळत नव्हतं. पण ज्यावेळेस कोरोना संपला आणि खात्यावर 500-500 रुपये कोरोनाचे पैसे आले, तेव्हा त्या महिलांना त्या पासबुकाचं महत्व कळालं आणि तेव्हापासून त्या महिला दररोज त्यांचं रोजगारातलं म्हणा 100, 50, 200 रुपये ते सेव्हिंग करू लागलं. म्हणजे एक प्रकारची त्यांना सेव्हिंगची किंमत कळाली.
सामाजिक कामाबद्दल आणि महिला सक्षमीकरणासाठी आपण कोणकोणतं काम केलंय थोडक्यात सांगा.
सर, सांगायचं म्हणल्यावर एवढंच आहे की कामती जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण महिलांसाठी पडलेला आहे.
पण तुम्ही आता एवढ्या जणांची बाईट घेताय, मुलाखत घेताय, ते पुरुष मंडळी हे त्यांच्या आईना म्हणा, पत्नीला म्हणा, हे उभा करू लागलेत. आतापर्यंत अशी एकाचीही बाईट नाही. तुम्ही सांगताय की समता, बंधुता, समानता, स्त्री पुरुष समानता, स्त्री पुरुष समानता कुठं दिसते सर? कारण कोण उमेदवार उभारणार आहे त्या उमेदवारची बाईटच नाही की तो उमेदवारचा चेहरा हा कुठंच समाजात दिसत नाही किंवा जो उमेदवार ते उभा करू लागले त्या उमेदवाराला आजूबाजूच्या गावात सुद्धा कोणी ओळखत नाही. फक्त त्यांच्या घरच्यांना ओळखून पुरुष मंडळी काम करू शकणार नाहीत. कारण आरक्षणच हे महिला आहे म्हणलं तर महिलाचा चेहरा किंवा महिलांनी आतापर्यंत काय केले कामं, फक्त तुम्ही इलेक्शनच्या पुरतं येऊन चालणार नाही. तर तुमचं सोशल वर्कर काय आहे, तुम्ही त्या महिलांना समाजातली जनता ओळखते का नाही, हे आतापर्यंत सद्यस्थिती आहे. आणि माझं सामाजिक कार्य म्हणल्यानंतर मी 2014 पासून खेळ पैठणीचा, नंतर होम मिनिस्टर, नंतर महिलांसाठी रक्तदान शिबिर, रांगोळीचे स्पर्धा, नंतर इथपर्यंत की कुठल्या महिला जरी रात्री डिलेव्हरीचं म्हणा, नंतर काय अपघात झाला म्हणा, तर माझे भाऊ एनी टाइम गाडी घेऊन उभा असतात. मी आतापर्यंत कोणत्याही एका व्यक्तीकडून मी आतापर्यंत भाडं घेतलेलं नाही, हे सगळ्या गावालाच माहीत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणल्यानंतर कामती जिल्हा परिषद गटातून आपण सर्व गावांना आपण जिल्हा परिषद झेडपी गटातून म्हणजे झेडपीतून आपण 50 ते 60 गाळे हे महिलांना उपलब्ध करून देतो दरवर्षी. कारण तिथल्या चार्जेस जर आपण स्वतंत्र गाळे घ्यायला गेले की 1000 रुपये दिवसाला पर भाडं आहे, पण ते आपण कामती गटातल्या सर्व गावांना फ्रीमध्ये दरवर्षी आपण गाळे उपलब्ध करून देतो.
मॅडम, कामतीमध्ये महिला बचत गटासाठी स्वतंत्र ऑफिस नाही आहे. त्यांना प्रत्येक वेळेस मेळावे आणि कार्यक्रम घेण्यासाठी बाहेरून भाड्यानं हॉल करावं लागतं आणि ते कामतीच्या बाहेर आहेत. महिलांना चालत जाण्यासाठी दुसऱ्या गावावरून ते सोयीचं ठरत नाही, त्यामुळं अनेक महिला ह्या कार्यक्रमाला येऊ शकत नाहीत. तर याच्याविषयी आपलं काय मत आहे?
तर सध्याचे आपले विद्यमान आमदार मोहोळचे राजाभाऊ खरे साहेब यांच्या घरच्यांशी आणि साहेबांशी चांगला आमचा पाठपुरावा या संदर्भात झालेला आहे. साहेबांनी आम्हाला ते मंजुरीचे लेटर पण दिलेलं आहे. फक्त गावात गावठणच्या अभावी तो काम स्थगित राहिलेला आहे. पण आम्ही गायरान ते शोधून काढले, गायरानमधलं आम्हाला 10 गुंठ्याचं परमिशन मिळालेलं आहे. ते लवकरच त्याचे भूमिपूजन चालू होऊन कमीत कमी 4 ते 5 हजार महिलांचा भव्य मोठा असा हॉल आम्ही तिथं निर्मित करणार आहोत. तसंच तिथल्या स्टॉपच्या मेंबरांना सुद्धा आम्ही ऑफिस उपलब्ध करून देणार आहे.
की आपलं सामाजिक काम पण खूप मोठं आहे. मग सद्य परिस्थितीला आपण उभारणार आहे हे 100%. मोहोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष आहात, वरिष्ठांशी याबाबत काय आपली चर्चा झालेली आहे का?
हो, तसं मी आपले लोकप्रिय खासदार सोलापूरचे प्रणिती शिंदे, नंतर गृहराज्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब यांनीच मला राजकारणात आणलं, यांनीच माझी निवड केली ती तालुका अध्यक्ष म्हणून. यांच्या काम नेतृत्वाखाली मी हे काम आतापर्यंत चालू ठेवले. तसेच आपले विद्यमान आमदार राजाभाऊ खरे साहेब यांची वर्ष चर्चा झाल्यामुळेच मी या क्षेत्रात उभारले. त्यापेक्षाही तुम्हाला एक आवर्जून गोष्ट सांगायची की जनतेतून मला जास्त स्कोप आहे की तुम्ही उभा राहा, तुम्ही आमच्या संध्याकाळी रात्री 11-12 वाजता जरी फोन केला तर तुम्ही फोन रिसीव्ह करू शकता, असं तुमचं एकमेव ठिकाण आहे. आणि तुम्ही स्त्री असल्यामुळे आम्हाला आमचे मतं तुमच्यापर्यंत व्यवस्थित मांडता येतात आणि तुम्ही गावात एनी टाइम अवेलेबल उपस्थित असल्यामुळं आम्हाला कधीही तुमच्या घरी येण्यासाठी काही संकोच वाटत नाही. आम्ही त्यामुळं आमची इच्छा आहे की तुम्ही उभा राहा, असं जनतेतून जास्त प्रयत्न चालू आहे.
कामती जिल्हा परिषदमध्ये अनेक गावं असे आहेत की विकासापासून खूप वंचित आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, म्हणजे सध्या आता रस्ते नाहीत बऱ्याच ठिकाणी, पाणी नाही, नंतर विजेचा अभाव आहे, बऱ्याच ठिकाणी MSCBचे ऑफिस सुद्धा नाहीत व्यवस्थित तिथं. त्यामुळं एक तास जरी पाऊस पडला की आम्हाला 2-2 दिवस लाईटीच्या अभावी बसावं लागतं. मग त्या लाईटीच्या अभावी बरेच कामं अडखळून पडतात, मोबाईलचं चार्जिंग होत नाही किंवा बाकीच्या ज्या दुकानातल्या कामं आहेत ते सगळे अडकून बसतात. त्यामुळं उद्योगधंद्यावर मोठा परिणाम होतो. त्यामुळं म्हणायचं एवढंच आहे की या गोष्टीची जर मला संधी भेटली तर या गोष्टीवर मी तोडगा काढेन.
पक्षानं जर उमेदवारी नाकारली, समजा कुठं आपली युती झाली कुणासोबत, इतर पक्षांसोबत, तर तुमची भूमिका काय असणार आहे त्यावेळेस?
तरी पण आम्ही ZP जिल्हा परिषद कामती हेतून मी इलेक्शन लढवणारच आहे, उमेदवारी मी लढवणारच आहे. उमेदवारी मिळो अगर न मिळो, मी जनतेला कधी नाराज करणार नाही. मी जनतेच्या सहमतीनं चालणार आहे आणि जनतेच्या नेतृत्वाखाली काम करत आहे आतापर्यंत. त्यामुळे मी कधीही माघारी घेणार नाही आणि जनतेला नाराज करणार नाही.
तुम्ही विशेषतः महिलांसाठी या कामती जिल्हा परिषद गटामध्ये कोणकोणती कामं केलीत अगदी थोडक्यात सांगा.
सुरुवात म्हणल्यानंतर बचत गटाच्या स्टॉलपासून, बचत गटाच्या खाते ओपनिंगपासून, नंतर महामंडळाचं महिलांना लोन उपलब्ध करून दिलं, सबसिडी त्यांना मंजूर करून दिलं, बऱ्याच महिलांना हे त्यांच्या पायावर उभा केलं. त्या महिला ते उदरनिर्वाह करून घरातल्या घरात घर आणि मुलं बाळं सांभाळत आपलं पायावर स्वावलंबी पद्धतीने उभारून दोन पैसे ते सेव्हिंग करू शकायला लागलेत. दुसरी गोष्ट, मी फक्त इलेक्शन पुरताच नाही तर माझं कार्य 10 ते 15 वर्षापासून मी महिलांच्या मनोरंजनासाठी, आरोग्यासाठी, महिलांच्या अडचणीसाठी आणि आमच्या समृद्धी पतसंस्थेच्या मार्गातून कामती गावात, कामती गट सोडा, बाकीच्या मोहोळ तालुक्यातल्या कमीत कमी 40 ते 50 गावामध्ये आम्ही समृद्धी पतसंस्थे कामती बुद्रुकच्या माध्यमातून सगळ्या महिलांना बचत गटातून लोन उपलब्ध करून दिलो, त्यांना त्यांच्या पायावर उभा केलो, रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलो आणि कोणत्याही प्रकारचे फक्त लोनच नाही तर कोणत्याही प्रकारचं अडचण येऊ द्या, आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवतो.
महिलांच्या हाताला आपण आता रोजगार दिल्याचं बोललात, लोन उपलब्ध करून दिलं, महिलांच्या हातामध्ये पैसे दिले. मग असे या कामती जिल्हा परिषद गट किंवा तालुक्यामध्ये अशी किती कुटुंब आहेत की ज्यांच्यामुळं समृद्धी परिवार असेल, याच्यामुळे त्यांच्या हाताला रोजगार मिळाला?
असे कमीत कमी सर 75-70% जरी म्हणलं तर काय अवघड होणार नाही. कारण खेडेगावात मला सांगा, आपलं फक्त रोजगार म्हणजे खुरपल्याला जाण्या पाहिजे, एवढ्या खुरपाच्या व्यतिरिक्त कुठं महिलांना उद्योगधंदेच नाहीत. खेड्यातल्या महिलांना जे अशिक्षित आहेत किंवा ज्यांचं शिक्षण झालं नाही, 7वी 8वी शिक्षण झालेलं आहे, त्यांना काम कसं भेटणार? त्यामुळे त्यांच्याकडे जे हस्तकला आहे, कौशल्य आहे म्हणा, द्रोण तयार करायचं म्हणा, पापडी म्हणा, लोणचं म्हणा, भाकरी म्हणा, शेंगा चटणी म्हणा, काळं तिखट म्हणा, जे त्यांच्यातल्या हस्तकला आहे त्या हस्तकलेला वाव देऊन त्यांना लोन उपलब्ध करून देऊन, सबसिडी उपलब्ध करून देऊन आम्ही त्यांना रोजगार उपलब्ध करून.
समस्याबाबत काय सांगाल? आतापर्यंत झालेला विकास कामती जिल्हा परिषद गटातील जेवढी गाव आहेत आणि तुम्ही येणाऱ्या काळामध्ये त्याबद्दल काय बदल घडवू इच्छिता?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणल्यानंतर कामती जिल्हा परिषद गटामध्ये जे 19-20 गावं येतात त्या 20 गावामध्ये सर्व ठिकाणी ह्याच समस्या आहेत, लाईट, पाणी, वीज, महिला सक्षमीकरण. तर या गोष्टीवर पुढं जाऊन मला जर उमेदवारी मिळाली किंवा नाही मिळाली तरी मी नेतृत्व, सर्वांच्या नेतृत्वाखाली, जनतेच्या नेतृत्वाखाली मी माझा प्रयत्न हे अटळ ठेवणार आहे आणि असं सोशल वर्कर मी हे करत राहणार आहे. महिला सक्षमीकरण म्हणजे समता, स्त्री पुरुष समानता म्हणतात, पण स्त्री पुरुष समानतामध्ये असं झालंय की 5 वर्ष हे तुम्ही फक्त निवडणुकीच्या पुरतेच तुमच्या घरचे म्हणा, पत्नी म्हणा किंवा आईला उभा करताय तुम्ही, पण त्या 5 वर्ष एकदा निवडून जर आलं उमेदवार, त्या 5 वर्षानंतर महिला हे प्रजासत्ता आणि 15 ऑगस्टच्या वेळेसच महिला हे आपल्या सभागृहात दिसते किंवा ग्राउंडवर दिसते किंवा एखादं चेकवर सही करायची असेल तर महिला दिसते, तिच्या व्यतिरिक्त महिला कुठं दिसत नाही. त्यामुळे महिला, मला पहिला हे काम करायचं आहे की जी उमेदवार निवडून आले की ज्या उमेदवाराला योग्य न्याय मिळाला पाहिजे, ती सभागृहात जायला पाहिजे, तिनंच एखादा GR आला तर तो GR व्यवस्थित वाचता आला पाहिजे, त्याच्यावर तोडगा काढता आला पाहिजे आणि महिलांना ती महिलांच्या मांडीला लावून खांद्याला खांदा लावून त्यांचे प्रश्न सोडवता यायला.
मॅडम, आपण मोहोळ तालुका काँग्रेसच्या महिला अध्यक्ष आहात. त्या अनुषंगानं आपण आतापर्यंत केलेलं राजकीय कार्य लोकसभा असेल किंवा विधानसभेला असेल, काय सांगा?
मी माझी निवड ही 2015ला झाली. शिंदे साहेब आणि प्रणितीताई खासदार यांच्या नेतृत्वाखाली मी 10 ते 15 वर्ष काम केलेलं आहे. ते एकदम निकटवर्ती आहेत. कोणतंही काम सांगा ताई आतापर्यंत केलं नाही असं आठवत नाही. गावातलं निधी म्हणा किंवा गावातल्या कोणत्याही महिलांचं श्रावणबाळ योजना म्हणा, कोणताही डॉक्युमेंट म्हणा आणि खासदार फंडातून मी कमीत कमी 10 विद्यार्थ्यांचं मी दरवर्षी ॲडमिशन फ्रीमध्ये करून देते. आणि लोकसभेला ताई ज्यावेळेस 2024ला थांबल्या होत्या त्यावेळेस मी प्रत्येकाच्या होम टू होम असं जाऊन मी प्रचार केलाय. ताईंचं काम सांगितलं लोकांना आणि ताईंना मोहोळ तालुक्यातून भरघोस मतानं 60,000 मतदान आम्ही लीड दिलं. आणि विधानसभेचे आपले लोकप्रिय आमदार राजाभाऊ खरे साहेब यांच्या घरचे आणि आम्ही असे टोटल 52 गावं आम्ही प्रत्येकी त्यांच्या मिसेसबरोबर 52 गावाला मी भेट देऊन प्रत्येक होम टू होम प्रचार करून त्यावेळेस मी 5,000 महिलांचा हे होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम मी कामतीमध्ये राबवला होता. आणि त्यावेळेस ताई स्वतः आलत्या आणि कार्यक्रम हा व्यवस्थित झाला आणि सर्व महिलांना आम्ही आकर्षक असं भेटवस्तू दिलो.
मॅडम, महिला बचत गटासाठी तुमचं काम हे खूप मोठं आहे, पण सोलापूर लोकसभेच्या विद्यमान खासदार प्रणितीताई शिंदे मॅडम आणि मोहोळ तालुक्याचे विद्यमान आमदार राजाभाऊ खरे साहेब या दोघांच्या हे अत्यंत निकटवर्ती म्हणून आपल्याकडे पाहिलं जात आहे. तर या कामती जिल्हा परिषद गटातील जे महिला बचत गट आहे यांच्यासाठी या आमदार साहेब व खासदार साहेब यांच्या माध्यमातून आपण कोणत्या काय उपाययोजना करणार आहात?
आतापर्यंत आपण प्रामाणिकपणे पक्षाचंही काम केलं आणि जनतेचंही काम केलं. त्यामुळं ताईकडे कोणतंही काम घेऊन जावा, ताई कधी नकार दिले नाहीत किंवा आपले साहेब पण, राजाभाऊ साहेब पण कधी नकार दिले नाहीत. तर त्या खासदार आणि आपल्या आमदार साहेबाच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांच्याकडून येणाऱ्या देणगीतून आम्ही महिला बचत गटासाठी कामतीमध्ये भव्य असे 4 ते 5 हजार महिलांचं सभागृह उपलब्ध करून त्या महिलांना एक स्थानिक प्रकारचं स्वरूप देणार आहे. दुसरी गोष्ट म्हणल्यानंतर आम्ही निधीच्या माध्यमातून म्हणा, देणगी साहेबांच्या माध्यमातून म्हणा, आम्ही महिलांना विविध प्रकारचे लघु उद्योग म्हणा किंवा आर्थिक महिला आर्थिक महामंडळ म्हणा, महिला बालविकास महामंडळ म्हणा, यांच्या क्षेत्रातून येणारं सगळं निधीतून आम्ही छोटे छोटे उद्योग उभा करून 10-10 महिलांचं म्हणा, 20-20 महिलांचं म्हणा, असं ग्रुप तयार करून त्या महिलांना आर्थिक पाठबळ करून त्यांच्या जीवनशैलीत सुबकता येण्याचा आम्ही प्रयत्न करू.
कामती जिल्हा परिषद गटासाठी निवडणुकीसाठी झेडपीसाठी देऊ अथवा न देऊ, तुम्ही अपक्षच उभारणार आहात हे सुद्धा सांगितलंय. दिलं तर ठीक, नसेल तर अपक्ष. जनता तुमच्या सोबत आहे. तुमचं सामाजिक काम खूप मोठं आहे. विशेष महिलांसाठी आपण खूप केल्याचं सध्या परिस्थितीला आपल्याला दिसतंय आणि आम्ही पाहिलेलं सुद्धा आहे. शेवटी काय सांगाल, या कामती जिल्हा परिषद गटामधील सर्व मतदारांना काय आव्हान कराल तुम्ही?
मी जनतेला आणि वरच्या नेते मंडळीला एकच आवाहन करते की यावेळी जी उमेदवारी देणार आहे किंवा यावेळेस जर तुम्ही उमेदवार उभा करणार आहे तो सर्वसामान्य जनतेतून आणि महिलाच्या मांडीला मांडी आणि खांदाला खांदा लावून किंवा एनी टाइम 12 तास 24 तास सोशल वर्कर करणाऱ्या महिलेला तुम्ही विचार करून उमेदवारी द्या. कारण कधी कधी महिलांचे प्रश्न म्हणा किंवा श्रीमंताच्या बंगल्यापर्यंत पोचतात, त्यांच्या गेटपर्यंतच टांगले जातात. आपले प्रश्न हे 5 वर्ष त्यांच्या गेटपर्यंत टांगले जातात, आपले त्यांच्यापर्यंत जाऊ शकत नाही. उच्च शिक्षित असल्यामुळं मला समाजातलं चांगलं आणि वाईट काय यातली चांगली गोष्ट मला माहिती आहे. त्यामुळं आपले लोकप्रिय खासदार प्रणिती शिंदे आणि आपले विद्यमान आमदार राजाभाऊ खरे साहेब यांच्याकडून मिळणारे निधी, त्या निधीतून म्हणा या कामती जिल्हा परिषद गटातून जे आरोग्य समस्या आहेत, पाणी, वीज, रस्ता, शैक्षणिक आणि विशेष करून महिलांच्या ज्या पर्सनल समस्या असतील त्या समस्या सोडवण्यावर माझा पूर्ण भर मी आतापर्यंत दिलेला आहे आणि यापुढेही मी पूर्ण भर देणार आहे. कामती जिल्हा परिषद गटासाठी सर्व कामांसाठी मी कटिबद्ध आहे आणि कटिबद्ध राहणार.
सीना नदीला मागील काही दिवसामध्ये पूर आला होता, तुमचं कार्य त्याबद्दल कसं राहिलेलं आहे?
सीना नदीला ज्यावेळेस पूर आला एक महिना 2 महिन्याच्या कालावधीच्या पूर्वी, त्यावेळेस मी एक तालुका अध्यक्ष म्हणा, एक समाजसेविका म्हणा, महिला माझ्या घरापर्यंत आल्या की आम्हाला असं असं बऱ्याच गोष्टीमध्ये प्रॉब्लेम आहे, घरचा प्रॉब्लेम आहे, नंतर खाण्यापिण्याचे वांदे व्हायला लागलेत. तर आम्ही समृद्धी पतसंस्थेच्या माध्यमातून त्या प्रत्येक महिलाच्या घरापर्यंत आम्ही किट पोचवलो. त्या 5 दिवसाचं आम्ही जेवण दिलो, चांगलं तांदूळ त्यांच्यापर्यंत पोचवलं, सॅनिटायझर आम्ही पोचवलो. दुसरी गोष्ट म्हणजे पक्षाच्या वतीनं आम्ही स्वतः मी खरे साहेबांच्या मिसेसला घेऊन 15 दिवस मी प्रत्येक गावात फिरले. दुसरी गोष्ट म्हणल्यानंतर त्या 20 ते 25 महिला माझ्याकडे आल्या, त्या 25 महिलांना घेऊन मी सुप्रियाताई सुळेंना मुंबईमध्ये भेटायला गेले. त्यांच्या राष्ट्रीय भवनमध्ये ताईंना भेटून ताईंना निवेदन देऊन ताईंनी 2 दिवसात ती निधी लगेच पाठवली, ती मदत लगेच पाठवली. ती मदत मी स्वतः सर्व गावात त्या महिलांना मी पोच केली.